श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकतच नाही. घरामध्ये असणारे जे काही दोष असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, नकारात्मक शक्ती असते, यामुळे काय होतं, घरामध्ये आपण महिन्याला लाख लाख रुपये पगार कमवतो पण महिना संपेपर्यंत अक्षरशः आपल्याकडे कुणाकडे उसने उधार पैसे मागण्याची वेळ येते. अशा प्रकारची परिस्थिती आपल्यासोबत असते आणि त्यामुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते. कारण घरामध्ये पैसा नसल्यावरती माणसाचं कुठेच काही चालतच नाही. मग त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्या कपाटामध्ये आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. आता हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर तुम्हाला नक्की या उपायाचा अनुभव येईल की घरामध्ये कुठेतरी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही शंभर रुपये कमवत होते त्या ठिकाणी तुम्ही आता दोनशे रुपये कमवायला लागलेले आहात. ज्या ठिकाणी तुमचा व्यापार कुठेतरी बंद पडायला लागलेला होता त्या ठिकाणी तुमचा व्यापार जो आहे तर तो व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालत आहे. पण बघा, काही महत्त्वाच्या चुका असतात, त्या चुकासुद्धा आपल्याला टाळायच्या असतात. मग आपण आपल्याकडनं ह्या उपाय होतात, सेवा होतात, पण ह्या ज्या चुका असतात तर त्या चुका होतात आणि त्यामुळे ह्या उपायांचा आणि सेवेचा काहीच फायदा होत नाही. जसं की आता आपल्या घरामध्ये पैसे असतात, पैसे म्हणजे हे माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्येच आपल्या घरामध्ये असतात. मग ते कुठेही आपण असे उघड्यावरती ठेवलेले असतात, कुठे आपल्या एक रुपया पडलेला असतो, कुठे दोन रुपये पडलेले असतात, कुठे नोटा पडलेल्या असतात. यामुळे माता लक्ष्मीचा अपमान होतो, हे माता लक्ष्मीला अजिबातच सहन होत नाही. किंवा आपल्या अंगावरती सोनं असतं, सोनं आपण झोपायच्या वेळेस काय करतो, आता महिला असेल तर मंगळसूत्र असतं, अंगठी असते, झोपायच्या वेळेस आपण काढून ते डायरेक्टली असं टाकून देतो आपल्या उशाच्या शेजारी वगैरे, ते टाकून दिल्यासारखं होतं आणि माता लक्ष्मीचं याने अपमान होतं आणि माता लक्ष्मी या गोष्टींमुळे काय होतात, रुष्ट होतात. त्यामुळे या गोष्टी आपल्याकडनं पाळल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर आता एखाद्या कार्यक्रमाला आपण गेलेलो आहोत, आपण सोनं वगैरे घालून गेलोय आणि संध्याकाळ झाली आपल्याला यायला, पण संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे आपल्या अंगावरचं सोनं, आपल्या अंगावरचं मंगळसूत्र कधीच अंगावरून काढायचं नाही, कारण ते काढल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्या घरातून काढल्यासारखं होत असतं. त्यामुळे या चुका आवर्जून टाळायच्या की त्या दिवशी तरी तुमच्या अंगावरती खूप जास्त उशीर झालेला असेल, अगदी सहा सातच्या दरम्यान तुम्ही घरी आलेला आहात आणि ते सोनं तुम्ही अंगावरून काढताय, तर या गोष्टी करू नका, या चुका करू नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही अंगावरनं ते सोनं काढा. या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर त्यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये थांबत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीला आता ह्या चुका आपल्याकडनं झालेल्या असतीलच.
त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये बघा सोनं चांदी पैसे वगैरे ठेवतो तर त्या पैशाच्या सोन्याच्या चांदीच्या ठिकाणी त्या कपाटामध्ये आपल्याला ही एक वस्तू ठेवायची. आता तुमच्याकडे लॉकर वगैरे नाही आहे ना, तुम्ही पैसे वगैरे असं लॉकरमध्ये ठेवत नाही, तर तुम्ही फक्त डायरेक्टली तुमच्या कपाटामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे वगैरे न ठेवता फक्त कपडे वगैरे ठेवता तर त्या ठिकाणी जरी तुम्ही ही वस्तू ठेवली तरीही चालेल. आता हा उपाय कधी करायचा आहे? कोणत्याही महिन्यातील बुधवारी तुम्ही करू शकता. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर अजिबात करू नका. पण आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्ही जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर केला तर अतिशयच उत्तम राहील. पण नाही तुम्हाला टाईम नाही आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायला तर कोणत्याही महिन्यातील तुम्ही गुरुवारी करू शकता. आता काय उपाय करायचा आहे बघा, या उपायासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहे. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे एक पितळाचं एक भांडं तुम्हाला लागणार आहे. मग तो पितळाचा तुम्ही ग्लास घेऊ शकता किंवा पितळाचा तुम्ही तो तांब्यासुद्धा घेऊ शकता तरीही चालेल. आता पितळाचा ग्लास किंवा तांब्या तुम्ही जर घेतला तर तो एक लिटरच्या मापामध्ये असावा, एक लिटरपेक्षा कमी नसावा. शक्यतो करून प्रयत्न करा की एक लिटरच्या मापामध्येच राहील. तर त्यानंतर तुम्हाला याच्यासाठी दुसरी एक वस्तू लागणार आहे तर ती म्हणजे काळी हळद. आता ही जी आपण भाजीसाठी वापरतो तर ही पिवळी हळद असते, पण आपल्याला जर आपण आयुर्वेदिक जे काही साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी जर तुम्ही गेले किंवा पूजेच्या ठिकाणी जर गेले तर एक काळ्या प्रकारची हळद मिळते. जर ती फोडली तर ती आतूनसुद्धा काळीच असते. तर ती काळी हळद घ्यायची आहे आपल्याला. आणि हे जे भांडं आपण घेतलेलं आहे तर त्या भांड्यामध्ये पूर्ण गच्च भरून आपल्याला ही जी काळी हळद आहे, हळकुंड आहे तर ती भरायची आहे. पूर्ण गच्च भरून आपल्याला हळकुंड भरायचं आहे आणि एक गुंजभर तरी त्यामध्ये आपल्याला वरती सोनं ठेवायचं आहे. सोनं गुंजभर तरी असावं. अंगठी ठेवा, तुमच्या गळ्यातलं एखादं काही सोनं असेल ते ठेवा किंवा मग जे कोणतं सोन्याची तार वगैरे असेल तुमच्याकडे, अगदी थोडंसं अगदी नॉर्मल काहीही असू द्या, पण सोनं त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर एक नवीन कापड घ्यायचं आहे, पिवळ्या कलरचं कापड घ्यायचं आहे, स्वच्छ असावं. आणि पिवळ्या कलरच्या कापडाने आपल्याला ह्या भांड्याच्या वरती हा जो तांब्या किंवा ग्लास घेतलेला आहे तर ते आपल्याला बांधून घ्यायचं आहे. बांधल्यानंतर आपल्याला हा जो तांब्या तयार झालेला आहे प्रथम गुरुवारी आपल्याला तो माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती फोटो वगैरे असेल तिथे ठेवायचा आहे. महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर तो तांब्या आपल्याला तिथे लगेच उचलून आपल्या कपाटामध्ये आपल्याला ठेवायचा आहे किंवा ज्या ठिकाणी आपण आपले पैसे ठेवतो, सोने चांदी नाणे वगैरे काही ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो तांब्या आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा तांब्या केव्हा ठेवायचा, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की कुठून तरी आपल्याकडे आता भरपूर असे पैसे आलेले आहे आणि होणार शंभर टक्के तुमच्याकडे काहीतरी कुठून तरी पैसे येणार, तुमचा उद्योग तरी धंदा चांगल्या प्रकारे चालेल, नोकरीत प्रमोशन तरी होईल, नोकरीमध्ये पगारवाढ तरी होईल होईल कुठेतरी तुम्हाला जाणवेल की आपण हा उपाय केल्यानंतर आपल्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपत आलेल्या आहे. त्यानंतर मग तुम्ही तो तांब्या जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे. त्यातलं जे साहित्य आहे सोनं तुम्ही काढून घ्या आणि जे हळकुंड वगैरे आहे तर ते विसर्जित करून तांब्या तुम्ही परत तुमच्या घरामध्ये यूज करू शकता. कोणत्याही गुरुवारी सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, कोणत्याही गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केला तर अतिशय उत्तम राहील, कारण याने काय होतं, आपला गुरुग्रह असतो ना तर तो मजबूत होण्यासाठी मदत होत असते. गुरुग्रह मजबूत झाल्यामुळे काय होतं, आपल्या पैशांच्या अडचणी सुटतात, आपल्या घरातील नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ज्या असतात तर त्यासुद्धा आपल्या बंद होतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सुतक पिरियड्सचे वगैरे किंवा विटाळ्याचे वगैरे हात ते तांब्याला तुम्ही उपाय केल्यानंतर लागणार नाही याची काळजी घ्या. आणि अशाच ठिकाणी तो तांब्या कपाटामध्ये ठेवा की पिरियड्स आल्यानंतर आपले हात त्या ठिकाणी जाणार नाही आणि त्या ठिकाणी आपल्या हे हात लागल्यामुळे आपण जी काही सेवा वगैरे केलेली आहे तर त्यावरती कोणत्याच प्रकारचा परिणाम पडणार नाही. त्यामुळे सुतक पिरियड झाले का तुमचे, लगेच घरामध्ये पूर्ण गोमूत्र शिंपडायचं आहे, कपाटामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जर तुमचा हात वगैरे लागला तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.